पोपटराव धोंडीबा साठे, मी या देवीचा पुजारी आहे. गेले वडील वडील वारल्यापासून 60 वर्ष झाले मी देवीची पूजा करतो आहे. इथं देवीची पालखी वगैरे हे सर्व आम्हीच करतो. ही देवी कोल्हापूरची देवी, ही आईच्या रूपामध्ये नगरमध्ये लमान तांड्याबरोबर गाईच्या रूपामध्ये आली आणि आमच्या पंजोबाला भेटली. आमच्या पंजोबाला भेटल्यानंतर हे चावराणा गाव, त्याने पाटलाला जाऊन सांगितलं की देवी गाईच्या रूपात आपल्या इथं आलेली आहे. पाटली म्हणा, देवी कुठे भेटते? मागाने काही बोलावं म्हणे, देवी कुठे भेटली म्हणे. हो म्हणे, प्रत्यक्ष मला देवीने दर्शन दिलंय म्हणे, ती गाई झाली म्हणे. मग ते पाटील म्हणजे नाही नाही, कसं तरी त्याला रिक्वेस्ट केलं, हातापाया पडून पाटलाला तिथपर्यंत आणलं. गायीने रूप बदललं, गाईचं वासरू झालं. वासरू झालं तर माहिती ना, मागाला गाईचं वासरूच कळतो का म्हणे काही. मग काय नाही, त्याला वेड्यात काढलं म्हणजे निघून आले. आणि तो वेड्या झाल्यासारखा झाला, माळीवाड्या वेशीला सारख्या चक्रा मारायला लागला तो. मग 11व्या दिवशी त्यांना दृष्टांत झाला. मग त्याला घेऊन तिथं आले. तिथं जिथे देवी उतरली होती वाड्या पार्क याच्या समोर आयुर्वेदच्या कोपऱ्याला, तिथं मग तिथं नेऊन त्यांना दाखवलं. तिथं देवीचे दोन तांदळे निघाले असे गाईच्या ते. आणि मग पुढं काय केलं, तिथं ते लेडून वगैरे काहीतरी होतं ते ते साफसूफ केलं आणि तिथे देवीची स्थापणुका केली. तिथे देवीची स्थापणुका केल्यानंतर कोके पाटलाला मुलबाळ नव्हतं. कोके पाटलाला मुलबाळ नसल्यामुळं आमचे पंजोबा म्हणाले, अहो म्हणे साक्षात देवी आपल्या इथं आली तर काहीतरी मागा ना म्हणे तुम्ही तिला. मग देवीला त्याने विक्रय केले आणि त्यांना पहिल्याच बायकोला मुलगा झाला. आणि 1739 साली त्यांनी हे मंदिर बांधून दिलं आणि 19 गुंठे जागा यात्रेकरता मोफत दिली. तेव्हापासून आषाढी यात्रेला आमुषाला यात्रा काढायला लागली. मग इथं पालखी तयार केली. इथं पालखी तयार केली, मग त्या पालखीची मिरवणूक नगर प्रदक्षिणा होती त्या टायमाला, नगर प्रदक्षिणा होती. हा? वडील काढायचे. ह्या ज्या यात्रा येतात ना, या अशा हे यात्रा जे येतात ना, हे नवस बोललेल्या यात्रा आहे, ज्यांच्या मनोगत पुरं झालंय. मग ते त्यांचे जे काही बोलले असतील त्यांचं मनोकामना पुरे झाले आणि ते पुरे झाल्यामुळं मग हे असे यात्रा वगैरे काढतात आणि हे करतात. मग पूजा वगैरे करून आरत्या वगैरे करतात तिथे. आतापर्यंत जे चाललंय ते.
किती यात्रा झाल्यात आपल्यापर्यंत?
आतापर्यंत बऱ्याच यात्रा झाल्या.